वडजल इथं इलेक्ट्रिक दुकानात चोरी, 1,69,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास. सदर दुकानात 6 महिन्यानंतर दुसऱ्यांदा चोरी झाली असून या चोरीची म्हसवड पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. माण तालुक्यातील वडजल येथील कारंडेवाडी फाट्याजवळील विशाल इलेक्ट्रिकल मोटार रिवाइंडिंग या दुकानावर दोन अनोळखी चोरट्यांनी घरफोडी करून सुमारे 1,69,600 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्रीच्या दरम्यान घडली आहे. महादेव जगन्नाथ पुकळे, राहणार पुकळेवाडी, तालुका माण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार म्हसवड मायणी या रस्त्यावर हे दुकान असून मध्यरात्री चोरट्यांनी दुकानातील लोखंडी गज कापून आत प्रवेश केला व मोनोब्लॉक व सबमर्शिबल मोटारींचे कॉपर वायर, केबल, मोटारी तसेच इतर साहित्य असा एकूण 1,69,000 रुपयांचा माल चोरून नेला. चोरी करणारे दोघे अनोळखी इसम अंदाजे 30 वर्ष वयाचे असून त्यांनी स्वतःचा चेहरा झाकण्यासाठी हेड मास्क, हातात ग्लोव्ज, पायात शूज परिधान केले होते. त्यापैकी एकानं चॉकलेटी रंगाचे जॅकेट व काळ्या रंगाची पॅन्ट तर दुसऱ्यानं निळ्या रंगाचे जॅकेट व राखाडी रंगाची पॅन्ट परिधान केली होती. घटनास्थळी सातारा येथील श्वान पथकानं भेट दिली आणि दुकानांच्या परिसरात शोध मोहीम राबवली. दरम्यान या दुकानामध्ये 6 महिन्यात दुसऱ्यांदा चोरी झाल्याची घटना घडली असल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली. यापूर्वी या दुकानात अशाच पद्धतीनं चोरी केली होती. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सामंत यांनी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.